पुन्हा एकदा आर डी एल अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस याबद्दल माहिती पाहणार आहोत. कनिष्ठ लिपिक पदासाठी ही जाहिरात आलेली आहे. वेतन श्रेणी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर लिपिक या पदासाठी कोणतीही पदवी या कोणतीही पदवी याच्यासाठी लागणार आहे.
Company details.
बघूयात आपण डिटेलमध्ये नेमकी जाहिरात काय. बघा, जिल्हा सत्र न्यायालय नाशिक येथली ही जाहिरात आहे. कनिष्ठ लिपिक या पदासाठी ही जाहिरात असणार आहे. बघा, परिपत्रक बारा डिसेंबरचं आहे. या ठिकाणी उच्च न्यायालय मुंबई यांच्या संदर्भीय पत्र परिपत्रक तसेच दिवाणी पुस्तिका परिशिष्ट यांच्या अंतर्गत दहा टक्के पदे एस सहा मूळ वेतन एकोणीस नऊशे प्रमाणे भरण्यात येणार आहेत. या ठिकाणी अर्हता काय बघा, अर्हता व सूचना, कर्मचारी कमीत कमी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा, तसेच कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदव्युत्तर पदवी किंवा कायद्याचा विधी पदवीधरास प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे लॉमध्ये डिग्री असेल त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचबरोबर सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र परीक्षा किंवा सरकारी मंडळाद्वारे घेतली जाणारी परीक्षा किंवा संगणक टंकलेखन बेसिक कोर्स यामध्ये सरकारी प्रमाणपत्र G C C C, T B C किंवा I T I यामध्ये इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा त्याहून अधिक गती आणि मराठी टंकलेखनाचे तीस शब्द प्रति मिनिट या पद्धतीनं. त्याचबरोबर कोणत्याही संस्थेतून प्राप्त एम एस ऑफिस असेल, एम एस वर्ड असेल, वर्ल्ड स्टार सेवन असेल, या व्यतिरिक्त विंडोज आणि लिनक्समध्ये वर्ड प्रोसेसर चालवण्यामध्ये प्रावीण्याबद्दल संगणक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. बघा, इतकी पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र किंवा गोवा राज्यातील वैधानिक विद्यापीठे यथास्थिती, महाराष्ट्र किंवा गोवा राज्य तंत्र शिक्षण मंडळ यथास्थिती या ठिकाणी कर्मचाऱ्याने वरील प्रमाणे उल्लेख केलेल्या प्रमाणपत्राच्या सत्यप्रती अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. या ठिकाणी फक्त अर्ज करण्यासाठी सांगितलेलं आहे, फीस कुठलीही द्यायची नाही आहे, अर्ज तुम्हाला फक्त करायचा आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्याने परिपत्रकासोबत विहित नमुन्यातील अर्ज हा स्वतः हस्ताक्षरात भरून पाठवणं आवश्यक आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी निवड झाल्यास कर्मचाऱ्यास महाराष्ट्र शासनाच्या सेवा नियमानुसार विहित विभागीय परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागेल, या पद्धतीची इथं माहिती आहे. त्याचबरोबर बघा, अठरा डिसेंबर पूर्वी तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. अठरा डिसेंबर पूर्वी, अठरा डिसेंबरच्या अगोदर या ठिकाणी जो नमुना आहे, अर्जाचा नमुना या ठिकाणी दिला. बघा, हे जे ही जी ॲड आहे ती आपल्या R D L academy Telegram चॅनलवरती मी टाकतोय. सर्वांनी आर डी एल Academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला ही पी डी एफ मिळेल आणि तुम्ही स्वतः वाचू शकाल डिटेलमध्ये काय काय आहे. बघा, ही जी पात्रता सांगितली या ठिकाणी, निवड समिती समान निकष लावून अर्हता योग्यतेच्या आधारे कनिष्ठ लिपिक पदासाठी उमेदवाराची अल्पसूची तयार करेल. अशा प्रकारे अल्पसूचीत समावेश केलेल्या कनिष्ठ लिपिक पदासाठी उमेदवाराची संगणकावर तीस गुणांची मराठी टंकलेखन परीक्षा व तीस गुणांची इंग्रजी टंकलेखन परीक्षा व तीस गुणांची मौखिक मुलाखत घेण्यात येईल. मुलाखत सुद्धा याच्यासाठी असणार आहे. Very good.
तर अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. तुम्ही सगळ्यांनी याच्यासाठी अर्ज करायचा. बारा डिसेंबर या ठिकाणी सांगितलंय. बघा इथं वरील अर्हता असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अर्जासोबत दिलेल्या विहित नमुन्यात आपले न्यायिक अधिकारापर्यंत अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस किंवा तत्पूर्वी कार्यालयाकडे पाठवावेत. यामध्ये अठरा तारीख दिलेली असली तरी सुद्धा यामध्ये उमेदवारांना अर्ज करण्यासाठी अजूनही अजूनही चान्स आहे, कारण ऑफलाईन अर्ज आहेत. ही तारीख जरी या ठिकाणी दिसली अस दिलेली असली तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि हा अर्ज कोण करू शकतं ते पण लक्षात घ्या. जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांच्या आधिपत्याखालील सर्व न्यायालयाच्या आस्थापनेवर कार्यरत असलेले तीन वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेले मुख्य बेलीफ, बेलीफ, वाहन चालक, पुस्तक बांधणीकार, झेरॉक्स ऑपरेटर, हवालदार, नाईक, शिपाई, पहारेकरी, सफाई का कामगार या संवर्गातून कनिष्ठ लिपिक या पदावर पदोन्नतीने नेमणूक करण्याकरता या पद्धतीने आहे. ओके, सो जे हा ही डिपार्टमेंटल परीक्षा आहे, डिपार्टमेंटल परीक्षा आहे, फ्रेशर्स या ठिकाणी अलाउड नाही आहेत, फ्रेशर्स या ठिकाणी अलाउड नाही. पण बरेच विद्यार्थी अकरा हजार अकरा हजार जागा ज्या जिल्हा न्यायालयाच्या नवीन येणार आहेत त्याच्यासाठी वाट पाहत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा अकरा हजार जागेंची जी जिल्हा न्यायालयाची भरती आहे ती लवकरच सुरू होणार आहे, त्याच्याबद्दल पण अपडेट तुम्हाला मिळेल. ओके, तर सर्वांनी आर डी एल Academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी ही जाहिरात तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अंगणवाडी परीक्षिकासाठी टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्यांच्यासाठी अंगणवाडी परीक्षिका सेविका ही टेस्ट सिरीज लॉन्च झालेली आहे. टी सी एसच्या नवीन पॅटर्ननुसार ही टेस्ट आहे. याच्यामध्ये एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची परिपूर्ण तयारी असेल. त्याचबरोबर पंधरा टेस्ट याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. दहा टेस्ट या फुल लेंथ असतील आणि पाच टेस्ट या नॉन टेक्निकल म्हणजेच मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता या विषयाच्या असतील. तर ऑनलाईन परीक्षेचा पूर्ण अनुभव तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये घेता येणार आहे. दीड हजार प्लस प्रश्नसंख्या तुमच्या याच्यामध्ये कव्हर होईल. तर ज्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज हवी असेल त्या विद्यार्थ्यांनी आर डी एल Academy हे आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये तुमचं इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज बघायला मिळेल. तिथे बाय नाव करून तुम्ही पेमेंट घेऊ शकता. पेमेंट केलं की लगेच तुम्हाला टेस्ट सिरीज उपलब्ध होईल. टेस्ट सर सिरीज घेताना काही अडचण येत असेल तर हा नंबर दिलेला आहे, याच्यावरती व्हॉट्सॲप तुम्ही करू शकता अडचण येत असेल तर. बाकी समाज कल्याण विभाग, त्याचबरोबर आदिवासी विभाग आणि महिला व बालविकास विभाग गट क व ड यासाठी सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, त्या पण तुम्हाला मिळतील. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जाहिरात त्या ठिकाणी टेलिग्रामवरती येऊन जाईल. आत्ताच्यासाठी एवढंच, भेटूयात पुढील लेक्चरमध्ये. Till then have a good good night, bye bye.